राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी मोहिते पाटील समर्थक वसंतराव देशमुख यांच्या नियुक्तीनंतर पक्षात स्फोट झाला. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम साठे यांनी जिल्हाध्यक्षपदावरून अवमानक पद्धतीनं हटवल्याचा आरोप करत बंडाचा झेंडा फडकावला. पण पक्षाध्यक्ष शरद पवारांच्या शब्दानंतर साठे यांनी राष्ट्रवादीतच राहण्याचा निर्णय घेतला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तालुक्यांची जबाबदारी बळीराम साठे यांच्याकडे देऊन त्यांना जिल्हाध्यक्ष करण्याचे संकेत पवारांनी दर्शवले होते. मात्र त्याबाबतचा निर्णय महिनाभरानंतरही होऊ शकला नाही. या पार्श्वभूमीवर मोहिते पाटलांनी सोलापूर शहरात लक्ष घालून कार्यकर्त्यांच्या बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे साठे समर्थकांची भूमिका काय असणार याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागू नये. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सर्व काही आलबेल होतं. मात्र माढा लोकसभेला माढ्याची तर विधानसभेत चार जागा जिंकल्यानंतर पक्षात गटबाजीला सुरुवात झाल्याची कुजबूज ऐकू येऊ लागली. विशेषतः मोहिते पाटील आणि बळीराम साठे यांच्यात मोहोळ विधानसभा मतदारसंघातील एबी फॉर्मवरून वाद झाला होता. त्याबाबत खुद्द साठे यांनी सांगितलं होतं. बळीराम साठे यांना पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदावरून हटवल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात स्फोट झाला. आपल्याला अवमानकारक पद्धतीनं जिल्हाध्यक्ष पदावरून हटवण्यात आल्याचा आरोप साठे यांनी केला. मात्र मोहिते पाटील आणि जयंत पाटील यांच्यावर साठे यांनी जोरदार शब्दात हल्लाबोल केला. तसेच पक्ष सोडून जाण्याचा इशारा देखील दिला होता. शरद पवार यांनी बळीराम साठेंना सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तालुक्याची जबाबदारी देऊन जिल्ह्याच्या पूर्व भागाची जबाबदारी देण्याचे संकेत दिले होते. त्यात सोलापूर शहरासह अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा या तालुक्याचा समावेश असू शकतो. पण त्याबाबतची कार्यवाही अद्याप झाली नाही. साठे समर्थकांना त्या घोषणेची अद्यापही प्रतीक्षा आहे. तत्पूर्वीच मोहिते पाटील यांनी सोलापूर शहरात लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे नुकतेच सोलापूर शहरात आले होते. यावेळी शहरातील पदाधिकाऱ्यांच्या शासकीय विश्रामगृहात त्यांची चर्चा झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख आणि जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र पाटील उपस्थित होते.